करिअर काउन्सिलिंग हे तुम्हाला भविष्यामध्ये काय करायचं आहे, कुठली स्ट्रीम निवडायची आहे यासाठी खूप महत्त्वाची असते आणि ते तुम्हाला करिअर काउन्सिलर तुम्हाला हेल्प करतात की तुम्ही भविष्यामध्ये तुमच्या आवडीनिवडीवरनं कुठलं क्षेत्र तुम्ही निवडलं पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली बघणार आहोत की Engineering Career Counseling म्हणजे काय, यामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश होतो, Engineering Career Counseling ही कधी करावी आणि काउन्सिलिंगची प्रोसेस काय असते. तर करिअर काउन्सिलिंग म्हणजे तुमच्या मुलाच्या मुलीच्या आवडीनिवडीनुसार तो कुठल्या एरियामध्ये किंवा कुठल्या स्ट्रीममध्ये तो फिट बसतोय, कुठल्या स्ट्रीममध्ये तो जास्त परफॉर्म करू शकतो, तशी डायरेक्शन किंवा करिअर डायरेक्शन निवडणे याला करिअर काउन्सिलिंग म्हणतात. आणि स्पेशली Engineering Career Counseling म्हणजे जर तुम्हाला इंजिनिअरिंग फील्डमध्ये जायचं असेल तर इंजिनिअरिंगमध्ये पण खूप सारे ऑप्शन्स असतात. जसं इंजिनिअरिंगमध्ये जर बघितलं तर जवळपास 99 ब्रांचेस इंजिनिअरिंगच्या ब्रांचेस आहेत. तर त्या ब्रांचेसबद्दल तुम्हाला जर अजून माहिती नसेल तर मी ऑलरेडी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, त्या ब्रांचची सगळी लिस्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्याची लिंक पण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा. तर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत असताना इंजिनिअरिंगमध्ये कुठल्या ब्रांचेसला तुम्ही ॲडमिशन घेतलं पाहिजे, त्यानंतर कुठल्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेतलं पाहिजे, तर ही सगळी जी प्रोसेस असते Engineering Career Counseling च्या अंडर येते. आता आपण बघूया Engineering Career Counseling म्हणजे काय. Engineering Career Counseling ही एक मार्गदर्शक प्रक्रिया आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रता, कौशल्ये, आवडीनिवडी आणि करिअरच्या ध्येयानुसार योग्य अभियांत्रिकीची शाखा निवडण्यास मदत केली जाते. जसं मी सांगितलं, जवळपास 99 ब्रांचेस आहेत, पण त्यामध्ये पण तुम्ही कुठल्या ब्रँचमध्ये जास्त परफॉर्म करू शकता, कुठल्या ब्रँचला 4 ते 5 वर्षानंतर फ्युचर राहील, कुठल्या कॉलेजमधनं जर तुम्ही इंजिनिअरिंग केली, त्या पर्टिक्युलर ब्रँचमधनं जर इंजिनिअरिंग केली तर तुम्हाला जॉब मिळू शकतो, चांगलं पॅकेज मिळू शकतं. तर या सगळ्यांची जिथे तुम्हाला या सगळ्यांची इन्फॉर्मेशन मिळते ती इन्फॉर्मेशन मिळण्याची जागा म्हणजे इंजिनिअरिंग करिअर काउन्सिलर. ते तुम्हाला मदत करतात या काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये. आता जर तुम्ही कॅप राऊंडमध्ये जात असेल तर कॅप राऊंडची सगळी प्रोसेस पण जी, कारण तिथे तुम्हाला कॉलेजचा प्रेफरन्स द्यावे लागतात, कॉलेजमध्ये कुठल्या ब्रांचला ॲडमिशन घ्यायचं ते द्यावं लागतं. आता बऱ्याच पॅरेंट्सला ते आउटसाईड राहत असल्यामुळे त्यांना कॉलेजबद्दल माहिती नसते. जवळपास महाराष्ट्रामध्ये 350+ कॉलेजेस आहे, 350 पेक्षा जास्त कॉलेजेस आहे आणि एवढ्या सगळ्या कॉलेजची माहिती ही पॅरेंट्सला नसते. आता या सगळ्यांची माहिती कोण देणार, तर करिअर काउन्सिलर जे असतात, इंजिनिअरिंग करिअर काउन्सिलर जे असतात ते तुम्हाला या कॉलेजची माहिती, त्यानंतर त्या कॉलेजचं बॅकग्राऊंड, त्यानंतर कुठल्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेतलं पाहिजे, ही सगळ्यांची डिटेल्स तिथे तुम्हाला दिली जातात. कारण आपण जसं 11th 12thला ॲडमिशन घेताना आपल्याला ज्या एखाद्या कॉलेजला जायचं आहे तर डायरेक्ट त्या कॉलेजला जातो आणि ॲडमिशन घेतो, पण इंजिनिअरिंगमध्ये असं होत नाही. इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला ऑप्शन दिले जातात, ते ऑप्शन तुम्हाला कॉलेजचे प्रेफरन्सेस तुम्हाला तिथे भरायचे असतात आणि त्या कॉलेजमध्ये पर्टिक्युलर जर सीट अवेलेबल असेल तरच तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळतं. आणि ही थोडीशी प्रोसेस पण बऱ्याच पॅरेंट्सला थोडीशी कॉम्प्लेक्स वाटते की ते, कारण ते फर्स्ट टाईम या प्रोसेसमधनं जात असतात, मग तिथे गाईड करणार कोण नसतं आणि हे सगळ्या फॉर्ममध्ये जर तुम्ही काही जर चुका जर केल्या तर तुम्हाला याचा खूप मोठा लॉस हा सहन करावा लागू शकतो. तर ह्या सगळ्या प्रोसेसची माहिती ही तुम्हाला इंजिनिअरिंग करिअर काउन्सिलरकडनं तुम्हाला मिळेल. आता यामध्ये मेनली कुठल्या गोष्टींचा समावेश होतो, तर अभियांत्रिकीच्या विविध शाखांची माहिती, जसं मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, कॉम्प्युटर सायन्स आहे, IT, civil, electrical, electronics, ENTC, त्यानंतर artificial intelligence, data science, machine learning या सगळ्या ब्रांचेसची माहिती हे तुम्हाला काउन्सिलर तुम्हाला प्रोव्हाइड करतात. त्यानंतर तुमचं त्यामध्ये ॲनालिसिस केलं जातं की तुम्हाला तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट काय आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडतात, कुठल्या गोष्टी आवडत नाही, तुमचे स्ट्रेंथ विकनेसेस काय आणि यानुसार तुम्हाला कुठल्या ब्रँच तुम्ही चूज केली पाहिजे याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाते. त्यानंतर कॉलेज निवडायची प्रक्रिया, ज्याला आपण कॅप असं म्हणतो, तर त्यामध्ये तुम्हाला हेल्प केली जाते. कारण तुम्ही ज्यावेळी 10thमधनं 12thमधनं जाता तर तुम्ही वेगवेगळे एक्झाम देता. जसं 12th नंतर तुम्हाला JEEची एक्झाम आहे, MSCETची एक्झाम आहे, बीटसॅटची आहे आणि अशा बऱ्याच पद्धतीच्या एक्झाम्स आहेत. या एक्झामबद्दल पण तुम्हाला माहिती दिली जाते. या एक्झामसाठी फॉर्म कसे भरायचे किंवा ह्या एक्झाम्स कधी असतात याची सगळ्यांची जी माहिती असते ही तुम्हाला इथे मिळते. तसंच तुम्हाला इंजिनिअरिंग नंतर जर उच्च शिक्षणासाठी जायचं असेल, जसं MTech, MBA किंवा MS हे अब्रॉडमधनं तुम्हाला करायचं असेल तर या डिफरंट करिअर ऑप्शनबद्दल पण तुम्हाला माहिती ही काउन्सिलरकडनं मिळते. आता नेक्स्ट आहे की Engineering Career Counseling ही कधी करावी. तर तुम्ही आता सध्या कुठल्या स्टेजला आहात त्याच्यानुसार तुम्ही ठरवू शकता. जसं मेनली 10वी नंतरून जर तुम्हाला डिप्लोमा इन इंजिनिअरिंग करायचं असेल, जसं डिप्लोमामध्ये पण खूप साऱ्या स्ट्रीम आहेत, जसं इंजिनिअरिंगमध्ये वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत, तर डिप्लोमामध्ये पण कॉम्प्युटर, इलेक्ट्रिकल, सिव्हिल अशा ब्रँचेस आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला ते निवडण्यासाठी हे काउन्सिलर हेल्प करतात. त्यानंतर 12वी झाल्यानंतर 12वीमध्ये तुम्ही ऑलरेडी JEE, MSCET सारख्या एक्झामची तयारी करत असतात, तर त्या तयारी करण्यासाठी आणि त्यानंतरून ब्रँच निवडण्यासाठी हे काउन्सिलर तुम्हाला मदत करतात. 12वी झाल्यानंतरून पण तुम्ही करिअर काउन्सिलिंग करू शकता. इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेदरम्यान आता इंजिनिअरिंगच्या तुम्ही कॅपच्या राऊंडमधनं तुम्ही जाताय तर त्यावेळी कॉलेज आणि फॉर्म फिलअप करण्यासाठी तुम्हाला काउन्सिलरची मदत लागते, तर त्यावेळी तुम्ही हे काउन्सिलिंग करून घेऊ शकता. त्यानंतर इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला तुम्ही असाल आणि तुम्हाला तिथे जॉब्स करायचं आहे किंवा हायर स्टडीजसाठी जायचं आहे किंवा स्वतःचं स्टार्टअप वगैरे सुरू करायचं आहे, इंजिनिअरिंग या पर्टिक्युलर फील्डमध्ये ऑफ the track तुम्ही जात असाल तर तुम्ही बाहेर बाकीचं काही पण करू शकता, पण स्पेशली बेस्ड ऑन इंजिनिअरिंग जर तुम्हाला फ्युचरमध्ये काही गोष्टी करायच्या असेल यावेळी तुम्ही तुमच्या मुलाची काउन्सिलिंग हे करून घेऊ शकता. आता Engineering Career Counseling ही महत्त्वाची काय आहे, कारण बऱ्याच वेळा ॲडमिशन प्रोसेसमधून जात असताना बरेच पॅरेंट्स इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रोसेस ही फर्स्ट टाईम बघताय, त्यांना ह्या ॲडमिशन प्रोसेसबद्दल माहिती नसते आणि बऱ्याचशा चुका त्यांच्याकडनं होऊ शकतात. जसं काही महत्त्वाची कॉलेजेस वरती टाकायची तर ती खाली टाकल्या गेली तर ते कॉलेज त्यांना मिळणार होतं त्या पर्टिक्युलर पर्सेंटेजला, पण वरचं दुसरा प्रेफरन्स टाकल्यामुळं ते कॉलेज पहिले अलर्ट झालं आणि नंतरून ते कॉलेज सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडला ते तसंच राहिलं. किंवा तुम्ही वेगळ्या कॅटेगरीमध्ये येत आहे आणि तुमची कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स तुम्ही प्रॉपरली सबमिट नाही केले तर तुम्हाला जे तुमचे कॅटेगरीचे बेनिफिट्स असतात ते मिळत नाही. तर यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला काउन्सिलरची मदत मिळते. तसेच योग्य मार्गदर्शन जर तुम्हाला मिळालं तर तुम्हाला इंजिनिअरिंगचं बेस्ट ब्रँच, बेस्ट कॉलेज मिळण्यास तुम्हाला मदत होते. आणि या कॉलेजमधनं तुम्ही ज्यावेळी पासआउट होता, ज्यावेळी तुम्हाला जो प्लेसमेंट होतं तर तिथे तुम्हाला एक हायर सॅलरी किंवा चांगल्या जॉब ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला इथे मिळू शकतात. तसेच तुम्हाला भविष्यामध्ये फॉरेनमध्ये एज्युकेशन घ्यायचं आहे किंवा करिअरमध्ये डिफरंट ऑप्शन्स जर ट्राय करायचे असेल तर यासाठी जे डिसिजन घ्यायचा जो टाईम असतो तर डिसिजनसाठी तुम्हाला एक्सपर्ट कन्सल्टेशन तुम्हाला घ्यावं लागतं, तर ते तुम्हाला इथे काउन्सिलरकडनं मिळू शकतं. आता नेक्स्ट प्रश्न येतो की Engineering Career Counseling कुठे करता येते? तर मार्केटमध्ये बरेच करिअर काउन्सिलर्स अवेलेबल आहेत. तुम्ही नेटवरती सर्च करू शकता, तुम्हाला खूप सारी लिस्ट मिळेल, त्यांच्याकडनं तुम्ही इन्क्वायरी करू शकता. किंवा सेकंड नाव हे माझंच आहे, Nikhil Chaudhari, तर मी पण इंजिनिअरिंगची करिअर काउन्सिलिंग करतो, तर तुम्ही मला पण कॉन्टॅक्ट करू शकता. मी नेक्स्ट स्लाइडमध्ये माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही डायरेक्ट कॉल करा आणि काउन्सिलिंगची सगळी प्रोसेस तुम्हाला सांगण्यात येईल. आता करिअर काउन्सिलिंगची ही जी सगळी प्रोसेस आहे ही सगळी सगळी ऑनलाईन होते, कारण याचं जे ऑफिस आहे ते पुण्यामध्ये हिंजवडीच्या बाजूला आहे. तिथे खूप सारं ट्रॅफिक असल्यामुळे बऱ्याच पॅरेंट्स तिथे येणं शक्य होत नाही किंवा काउन्सिलिंगची प्रोसेस फक्त एका दिवसामध्ये होत नाही, आपल्याला मिनिमम 3 कॉल हे घ्यावे लागतात. त्यानंतरच तुम्हाला प्रॉपर गायडन्स, तुमचा ॲनालिसिस, तुमच्या मुलाचं मुलीचं ॲनालिसिस हे प्रॉपर होतं आणि तेवढ्या टाईमसाठी तिथे येणं जाणं हे बऱ्याच पॅरेंट्सला पॉसिबल होत नाही. तर त्यामुळे ही सगळी जी काउन्सिलिंगची प्रोसेस आहे ही सगळी ऑनलाईन झूमवरती होते. झूमवरती तुम्ही अवेलेबल टाईम स्लॉट तुमचा बुक करू शकता आणि त्या टाईम स्लॉटमध्ये तुम्ही तुमच्या घरनं झूमवरनं हे सगळी काउन्सिलिंगची प्रोसेस ही पार पडते. या काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये मेनली फर्स्ट स्टेप जी आहे ते मुलाचं ॲनालिसिस असतं, सेकंड असतं पॅरेंट्स सोबतचं डिस्कशन आणि थर्ड स्टेप जी आहे ती आहे पॅरेंट्स आणि मुलांना तुमच्या पाल्याला सोबत एकत्रित ठेवून नंतरून तुमच्यासोबत केलेलं डिस्कशन. याच्यानंतरून त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन्स जे आहेत, करिअरचे ऑप्शन जे आहेत हे तुम्हाला सजेस्ट केले जातात. तर ही अशी काउन्सिलिंगची प्रोसेस असते, पण डिटेलमध्ये तुम्हाला 1-to-1 कॉलमध्येच त्याचे बाकीचे जे तुमच्या क्वेरीज असेल ते तुम्ही विचारू शकता आणि त्या क्लिअर केल्या जातील. आता अशाच व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी already YouTube channel, Facebook page आणि इंस्टाग्रामवरती अवेलेबल आहे. हे माझे सोशल मीडिया हँडल्सची लिंक आहे, इथे तुम्ही याला फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे विविध व्हिडिओ तुम्हाला मिळतील आणि ही सगळी माहिती तुमच्या मुलाला करिअर निवडण्यासाठी मार्गदर्शक ठरेल. तसेच तुम्ही जर यावर्षी इंजिनिअरिंगच्या प्रोसेसमध्ये जर तुम्ही जात असाल, तुमच्या मुलाला जर यावर्षी इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर कॅप राऊंडचे सगळे अपडेट्स मिळण्यासाठी माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, फ्री व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो तुम्ही Join करू शकता. त्या व्हॉट्सअप ग्रुप Join करण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर ती लिंक ॲक्टिव्ह नसेल तर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि माझी टीम तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करेल, जिथे तुम्हाला कॅप रिलेटेड सगळे updates, important dates, CAP round ज्यावेळी स्टार्ट होणार आहे तर किंवा CET सेलकडनं जे नोटिफिकेशन येतात त्या सगळ्यांची माहिती या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला मिळेल.